हाय, नमस्कार. आज खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करतोय. आज आम्ही चाललो आहे भिवंडीच्या खाटूश्याम महाराजांच्या मंदिरामध्ये, कारण की आज आमच्या लाडक्या लाडूचा बड्डे आहे, त्यासाठी आम्ही चाललोय सगळे.
हाय.
बघू शकता मोदक पण आले आमचा. हाय,
हाय.
मग चला भेटूया आता पुढे. हॅलो गाईज, बघू शकता फायनली आम्ही आता गाडीमध्ये बसलोय आणि आता आम्ही निघ- निघतोय.
मी सेलिब्रिटी आहे.
ही तेरा बारा हॉटेलला असली तर पंधरा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय छत्रपती संभाजी महाराज की
कोणत्या? ती ती बाई बघ ना तिला. बंद झाली ना मॅच सोडला
जय.
जय.
क्लास वाटत पोरांना.
हाय गाईस. हाय गाईस.
नाही तर रस्त्यात भेटली ना तरच तिचा नंबर
आमचा नानूगा रोज व्हिडिओ बनवतो. एक व्हिडिओला गेलतो आम्ही, तिथे पण एकदा बनवतो. मग चॅनल मध्ये तुम्हाला दिसलेला ना, तर आमच्या नानूगासाठी एक लाईक करा.
तेव्हाच घ्यायला पाहिजे होता. आता नाही पुजलेला पण ती तेरा आले. बोललो.
अरे आम्ही सांगतोय तुला.
ती बोलली हा.
हाय. हॅलो लाला हॅलो लाला.
आमचं नाही पडलं.
नानू काकाला माझा नाही पटला.
आम्ही वडापाव घ्यायला आलो इथं, खाटूश्याम महाराज चाललोय म्हणून. बघू शकता आता वडापाव घेतोय आम्ही. कोळेगाव नाक्याला थांबलोय आम्ही. आता आम्ही वडापाव घेतलाय, समोर आमची गाडी लागली आहे. आणि मस्त आता नाश्ता करू. घरून जेवून आलेलो, पण आता पुन्हा नाश्ता करू वडापाव आणि मग जाऊ आपल्या खाटूश्याम महाराजांच्या मंदिर बघायसाठी. बघू शकता आम्ही आता कोनगावच्या नाक्यावरती आहे. चला पुढे भेटूया आता, बाय. तर आम्ही खाटूश्यामच्या मंदिरात आलेलो बाबांच्या. तर मंदिर बंद आहे, कारण की टायमिंग आहे काहीतरी, दुपारी बारा ते चार बंद असतं. तर मग आता आम्ही चालू शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये मराठा पाडायला. चला भेटूया आता पुढे. बघू शकता फायनली आम्ही शिवाजी महाराजांच्या मंदिरात आलो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या. ही गाडी तर पार्किंग केली आहे आणि बघू शकतो आपण आता मंदिराकडे चाललोय. बघू शकतो बुरुज आहेत मंदिराचे. आणि प्रथमच मंदिराची एंट्री करता करता आपल्याला शंकराची भव्य अशी मूर्ती दिसणार आहे. बघू शकता ही आमची फॅमिली आहे सगळी. लाडू, आज लाडूचा बड्डेच्या लाडूचा किती सरप्राईज दिला आम्ही तिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात आणलं तिला. बघू चपला काढायचं स्टँड आहे इथं, बघू शकता.
किती मजा येते मला.
बघू शकता खूप सुंदर अशी शंकराची मूर्ती आहे, बघू शकता.
हे किती मजा आहे. हे किती आहे?
अरे झालं बघ ना किती.
बघू शकता खूप सुंदर असं झाडं पण लावली आहेत. बघू शकता इथं घोडे आहेत, हत्ती आहेत. अं, हेच ऐकून मला एक आपल्या संभाजी महाराजांचं एक वाक्य आठवतं, म्हणजे अं, ते कवी कलश होते संभाजी महाराजांच्या मूवीमधले, हत्ती घोडे फौज तो सब सारी तेरी है, लेकिन जंजीर में जकड़ा हुआ राजा अब भी सब पे भारी है. बघू शकता खूप सुंदर असं दरवाजा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा.
नानू, मला हत्तीला हात लावायचा तुम्हाला.
लाव लाव. बोश लाडीला लाडूला आपल्या हाती हात लावायचंय. ती मला म्हणते जा लवकर हात लाव, जा जा हात लाव, जा लाव जा. हे चल पाहिलं असं ये आतमध्ये. हे चला.
हा हा चालेल चालेल चालेल. हो हो चालेल चालेल. प्रसादला पण तुम्ही केला म्हणून मी फोटो ग्रुपला टाकेन आणि मग माझ्याकडे डिलीट.
बघू शकता खूप सुंदर असं मंदिर आहे आपल्या शिवाजी महाराजांचं. शिवाजी महाराज की. बघू शकता खूप सुंदर असं बघू शकता खूप सुंदर असं छायाचित्र आहे इथं. तर तलवारी पण आहे बाबू देऊ. बघू शकता आपले मोदक बैल बघ, बैल बैल. हे भाऊ त्याचा बंडाचा तर हात कापले ना त्यांनी, हो ती सीन. हो शिवाजी काळातले ते हत्यारे बघ कसे होते. बघू शकता शिवाजी काळातले हत्यार.
पप्पा, हे बघ ना. पप्पा, इथे जाऊ नाही ते आतमध्ये. पप्पा, ते आहे ना, आपण असं ते वाघाची जीभ.
बघू शकता आपल्या शिवाजी महाराज पेटाळ्यातनं जेव्हा गेलेले निघून तेव्हाचे दृश्य आहेत. भरपूर असे त्यांचे युद्धाचे दृश्य आहेत, बघू शकता तुम्ही.
हो कवच बिवच किती काय काय आहेत
हे बघ ना इथं.
बघू शकता. बाण, हे बाबू बाण बघ किती प्रकारचे आहेत. हे बघ अंगा काटा मारतो बघून.
कपडे बघा ना त्यांचे.
वस्त्र वस्त्र
तेरा तलवार.
हे बाबू ओरे जुन्या काळातले ठेवले पण आणून ते वस्त्र.
इंग्रजी आकाराचे ते.
हे यांनी कुठून तरी आणले ते का हे सगळं चिलखत वगैरे. बघू शकता ढाल वगैरे.
Hi guys.
बाबा ते भाल्यांचे पण किती प्रकार आहे पण डेंजर डेंजर.
हे बघ, हे बघ, इथे इथे दाखवलं का तुम्ही?
हे इथेच हात कापले बाबू ते भंडारी सय्यद सय्यद भंडारी.
पट्टा पट्टा हा.
हा ह्याच्यानीच हे लवचिक असते, लवचिक असते ती
त्यांनी द्यायचा आहे का त्या हात काप?
कोणत्याही.
हातात घालायची असते अशी. बाजी देशपांडेने पण हिलाच फिरवलेली.
असं त्यांना.
राजांचं राज्याभिषेकच्या वेळीचं दृश्य. आणि बघू शकता आपले शंभूराजे ज्यांनी वाघाच्या जबड्यामध्ये हात घालून त्याचे दात मोजलेले आणि त्या जबडा फाडून टाकलेला. ही आपली जिजाऊ माता महाराणी ताराबाई. इकडे इकडे मोदक इथं बघू शकता खूप सुंदर असं आपलं राजांचं मंदिर.
भरपूर जणांना आवडत.
शूटिंग बघ, शूटिंग किती मस्त ते. मंदिराच्या वरती आलोय, बुरुजावरती. आणि बघू शकता किती सुंदर असं बुरुज आहे. हे बघा मंदिर बघू शकता तुम्ही.
काय रे, इकडे इकडे फोटो काढ.
तिथं काढून पुढे फिरून येऊ, तिथं काढून, तिथं आहे बुरुज, चार बुरुज आहेत. हा मग तेव्हा समोर पण आहे.
शंभर देतो.
बघू शकता खूप सुंदर असं हाय. बघू शकता आमचं मोदक, मोदक हाय कर.
बाय.
बघू शकता आपल्या राजांचा ध्वज भगवा कसा भडकतोय, खूप सुंदर इथे असं मस्त वाटतंय खूप. बघू शकता आपल्या मुलांचा काही वाढदिवस वगैरे का असं असेल तसंच आपल्या महाराजांच्या गड किल्ल्यावर जावा. असे कुठेही जाऊन बड्डे सेलिब्रेट नका करू. आमच्या लाडूचा बड्डे आहे आज, त्यासाठी आम्ही तिला आज शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यावर म्हणजेच मंदिरामध्ये आणलं आहे, जे महाराष्ट्रामधलं एकमेव मंदिर आहे. खूप सुंदर इथे असं दर्शन झाले. आता आम्ही वडापाव खायसाठी थांबलो आहे आणि त्यानंतर आम्ही आता निघणार घरी जायसाठी. तर हा ब्लॉग मी आता इथं स्टॉप करत आहे.
हाय.